नमस्कार, मी Savita Dhotre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे प्रिन्सेस कट अठ्ठावीस साईजचा. तर हा मी तुम्हाला स्टिचिंग करून दाखवणार आहे, कप टाकून कसा स्टिचिंग करायचा, कारण याला आहे एम्ब्रॉयडरी. तर हे बघा, मी इथं गळा आखून ठेवलेला होता. इथं पाहिजे त्या डिझाईनचा तुम्ही गळा तयार करू शकता. तर अगोदर बघा काय करायचंय, आपल्याला गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि तो असा डबल फोल्ड करायचा अस्तरवरती, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित उमटतो आणि अशा प्रकारे आखून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढा गळा किती मोठा असू द्या पुढचा एम्ब्रॉयडरीचा, पण आपल्याला किती पाहिजे तेवढा आपण ठेवू शकतो. नंतर प्रिन्सेस कट आहे तो आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे, म्हणजे कटोरीचा भाग आहे तो आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. कधी कटोरीचा भाग जॉईंट करताना खालून वर यायचं आहे, म्हणजेच आपली जी पोटाची साईज आहे तिकडनं आपल्याला मुंड्याकडे जॉईंट करत यायचं. त्यानंतर बघा दुसरी साईड आहे ती पण तशीच जोडून घ्यायची, खालच्या साईडने वरच्या साईडला जोडत यायचं आहे. आणि जे आपले मेन पॉईंट आहे म्हणजे टकची उंची, दोन्ही भाग समोरासमोर व्यवस्थित एकावर एक टक्स आले पाहिजेत, म्हणजे आपला पफ आहे तो व्यवस्थित बसतो आणि कपडा कमी जास्त होत नाही. जास्त कपडा खेचायचा नाही, कारण अस्तर आहे, अस्तरचा कपडा खेचला जातो. आता इथं बघा परत फोल्ड करून घ्यायचंय आणि गळा जो डिझाईनचा आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथं मी पानगळ्याचा आकार दिलाय, तर मी त्याप्रमाणे कटिंग करून घेतलाय. अस्तरला आपल्याला कप लावायच्या अगोदर डबल शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तरवरती आपण जो प्रिन्सेस कट जोडलाय त्याला आता इथं कप लावून घ्यायचेत आपल्याला. कप लावता वेळेस काय करायचंय, मध्ये आपल्याला फक्त दोन तीन टाके मारायचे जागच्या जागेवर रिवाज घेऊन, आणि जो आपला मेन पॉईंट होता टकचा त्याच्यावरती व्यवस्थित परफेक्ट बसले पाहिजेत. आता दुसऱ्या साईडचा कप पण बघा तशाच प्रकारे टाकून घ्यायचा आहे. कपला पूर्ण शिलाई मारायची नाही, असा डबल फोल्ड करायचा, नंतर मध्ये परफेक्ट निशाण करून घ्यायचं आणि मध्ये दोन तीन टाके मारून घ्यायचे. जो आपला मेन पॉईंट आहे टकचा, समोरासमोर दोन्ही टक्स येतात त्याच्यावरच परफेक्ट मधला पॉईंट बसला पाहिजे. कप टाकताना उलटी सुलटी बाजू आहे ती बघून घ्यायची व्यवस्थित. आता इथं उलट्या बाजूने बघा कप ठेवले तर, तर उलट सुलट असं होऊ नये त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवलंय. तर आपल्याला काय करायचंय, सुईच्या बाजूने अस्तर ठेवायचंय आणि त्याच्यावरती उलट्या बाजूचा जो मेन फॅब्रिक आहे म्हणजे जो मेन ब्लाऊज पीस आहे तो उलटा ठेवायचा आणि आपल्याला गळा व्यवस्थित टाचण्या वगैरे लावून सेट करून घ्यायचा. नंतर त्याच्यावरती शिलाई मारायची, पाव इंचावर शिलाई मारायची. तुमचं शिलाई किती जातं त्याप्रमाणेच शिलाई मारायची. त्याच्यामध्ये आता तुम्ही इथं गळ्याला जे मेन फॅब्रिक आहे उरलेलं ते कट करून घ्यायचंय आणि जो आपला अस्तर आहे तो परफेक्ट कटिंग आहे. तर असे आपल्याला कट मारून घ्यायचे छोटे छोटे, शिलाई कट नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आता इथं बघा आपल्याला अस्तरवरती दाब शिलाई मारून घ्यायची. कट मारल्यानंतर आपल्याला दाब शिलाई मारायला एकदम सोपं जातं, त्याच्यामुळं पहिले कट मारायचे. फक्त कट मारताना आपला कपडा कट नाही झाला पाहिजे किंवा आपण जी शिलाई मारलेली ती कट नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर बघा पटकन फोल्ड होतो, इस्त्री वगैरे करायची गरज पडत नाही. नंतर आपल्याला वरती पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची. तुमची जर इथं जागा उरत नसेल, एकदम परफेक्ट डिझाईन येत असेल तर ते आपण डिझाईनवरती मॅचिंग दोऱ्याने शिलाई मारून घ्यायची.
जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं त्याचप्रमाणे करायचं आहे आणि खूप सोपी पद्धत आहे, कोणालाही स्टिचिंग करता येईल ब्लाऊज. याला वरून पट्टी वगैरे लावायची काही गरज नाही. आता बघा एकदम छान प्रकारे कप टाकून झालेत. त्याच्यानंतर आपल्याला आधी शोल्डर जॉईंट करून घ्यायचंय, नंतर व्यवस्थित टाचण्या वगैरे लावून घ्यायच्या. तुम्हाला जर सरकत असेल कपडा तर, म्हणजे क्रॉस नाही झालं पाहिजे अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे मेन ब्लाऊज पीसचा कपडा ते क्रॉस नाही आला पाहिजे, एकदम व्यवस्थित आलं पाहिजे. आणि साईडने शिलाई मारून घ्यायच्यात, म्हणजे सर्व साईडने पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची. आता बघा इथं मध्ये तुम्हाला जर त्रास होत असेल कप ही करायला, तुम्हाला दाखवते कारण मला सवय, मी डायरेक्ट करते, पण तुम्हाला शिकण्यासाठी मध्ये एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपण जी काच बटन पट्टी लावतो तिथे एक शिलाई मारून घ्यायची, नंतर ती शिलाई काढून टाकायची ज्यावेळेस आपलं ब्लाऊज स्टिचिंग होईल त्यावेळेस. तर आता याला मी बॅक साईडला हुक करणार आहे, पुढं हुक नाही करणार. जर तुम्हाला पुढं हुक करायचे असेल तर मधली जी शिलाई मारलेली तिथं आपल्याला कट करायला लागतं आणि नंतर तिथं काच बटन पट्टी लावता येते. तर हे बघा आता सर्व साईडने शिलाई मारून घेतली. आता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि आपला कप टाकून पुढचा भाग रेडी झालाय. खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. आता बघा बॅक साईडचा गळा आहे तो खूप मोठा आहे आणि याला आपण छोटा कसा करायचा आहे ते बघा. आता आपण सुईचा कपडा ठेवून घेतलाय, नंतर आपण अस्तर ठेवून घेतलंय. जो गळा आहे मेन त्याच्या बाजूला आपल्याला पाव इंच अंतर सोडून शिलाई मारून घ्यायची. इथं पाच नंबरची शिलाई वापरायची, पक्की शिलाई मारायची नाही, कारण आपल्याला गळा करायचा आहे छोटा. आता तुम्ही म्हणता की गळा छोटा कसा करायचा, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगते. कारण कोणालाही हा ब्लाऊज स्टिचिंग करता आला पाहिजे. तुमच्याकडे कोणताही ब्लाऊज आला तरी घाबरायचं अजिबात नाही. हे बघा आता आपण काय करायचं, इथं आपल्याला छोटा गळा करायचा, त्याच्यामुळे आपण इथं एक दीड इंचाचं अंतर सोडून द्यायचंय. तुम्हाला जेवढा गळा छोटा करायचा आहे तेवढं अंतर सोडून द्यायचंय आणि त्या साईजचा गळा आखून घ्यायचा. जसा गळा आहे तसाच आखायचा आहे, याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. सेम जो गळा आहे तसाच आकाराचा गळा तयार करायचा आहे आपल्याला, तर तसाच आकार द्यायचा, सेम आहे तसा. आता त्याच्यावरती जो आपण आकार दिलेला आहे त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई तुम्ही पक्की मारली तरी काहीच प्रॉब्लेम नाही, किंवा कच्ची मारा, कारण मिस्टेक नाही झाली पाहिजे. कारण काय होतं, नवीन शिकत असताना तर शिलाई इकडे तिकडे जाऊ शकते, त्याच्यामुळे पाच नंबरची शिलाई मारून घेतली तरी काही हरकत नाही. आता पाच नंबरची शिलाई मारून घ्या किंवा पक्की मारा, त्याच्या आतून आपल्याला पाव इंच किंवा अर्धा इंच कपडा सोडायचा आहे आणि कपडा आहे आतला एक्स्ट्रा तो कट करून घ्यायचा आहे. आता कट केल्यानंतर इथं छोटे छोटे कट मारायचेत आपल्याला. कट मारताना काय करायचं आपल्याला, कट मारताना शिलाई ती कट नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि आपण अगोदर जी शिलाई मारली होती पाच नंबरची सगळ्यात अगोदर ती शिलाई काढून टाकायची. नंतर आपल्याला अस्तरवरती दाब शिलाई मारायची. ती शिलाई काढल्याशिवाय अस्तरवर दाब शिलाई मारता येत नाही. तर पहिली जी शिलाई मारली होती आपण अगोदरचा जो मेन गळा होता त्याच्यावर ती शिलाई काढून घ्यायची, मग दाब शिलाई मारायची. आणि बघा गळा खूप सुंदर झालाय. आता आपल्याला इथं फोल्ड केल्यानंतर वरून एक दाब शिलाई मारायची, तर ती तुम्ही पाव इंचावर मारा. आतून जर जागा असेल तर त्याच्यावर मारू शकता तुम्ही पाव इंचावर, जर जागा नसेल तर तुम्ही डिझाईनवरती मारू शकता. म्हणजे तुमचा जर डिझाईनचा गळा असेल परफेक्ट त्या साईजचा तर तुम्ही त्या डिझाईनवरती मॅचिंग दोरा वापरून शिलाई मारून घ्यायची. आता आपण गळा छोटा केलाय त्याच्यामुळे आपला जो मेन कपडा आहे आतला त्याच्यावरती शिलाई आली.
तर इथं आपल्याला आता घ्यायचे पाठीचे टक्स. तर पाठीचे टक्स घेणं खूप आवश्यक आहे, त्यामुळं काय होतं ब्लाऊज आहे ते उचलत नाही. आणि टक्स घेताना खालची रुंदी आहे ती जास्त पाहिजे आणि वरची रुंदी आहे ती कशी काढायची, काय करायची, किती घ्यायचं ते भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. इथं आता मी पाठीची पट्टी तयार करून घेतली आहे. पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. तुमचं शिलाई किती जातं तेवढंच शिलाईमध्ये घ्यायचं आहे, एक्स्ट्रा घ्यायचं नाही, त्याने उंची कमी पडू शकते. आता इथं दाब शिलाई मारून घ्यायची आहे, पट्टीला फोल्ड करायचं आहे. इथं मी पाठीला पट्टी लावताना चुनी वगैरे काही घेत नाही, डायरेक्ट पट्टी जोडते आणि आणि काहीच प्रॉब्लेम येत नाही. परफेक्ट पट्टी येते आणि खूप छान फिनिशिंग पण येते. अशा पद्धतीने आपल्याला सरळ पट्टी लावून घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी असं दाखवतात की चुनी घ्यायला पाहिजे, तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तर मी चुनी कधीच घेत नाही. तर आता इथं आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पाठीचा मधला भाग आहे तो बरोबर निशाण करून कट करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला लावायचे बॅक साईडला हुक, म्हणजेच मागच्या साईडला हुक लावायचेत. तर इथं बघा पट्टीची रुंदी येते, तुम्ही दोन इंच दीड इंच तुमच्या आवडीनुसार काढू शकता. एक पट्टी आतून आणि एक पट्टी बाहेरून अशी दो जॉईन करायची, दोन्ही साईडला फोल्ड करून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायची. इथं पाव इंच शिलाईमध्ये घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. आणि ह्या पट्ट्यांवरती दाब शिलाई मारून घ्यायची. जसं आपण पुढं काच बटन पट्टी लावतो तसंच सेम लावायचं, फक्त याची उंची कमी जास्त झाली नाही पाहिजे, सेम उंची आली पाहिजे पट्टी लावताना, नाहीतर मागचं बॅक साईड आहे ती खालीवर पट्टी झाल्यानंतर चांगली दिसत नाही. फिनिशिंग चांगली आली पाहिजे, त्याच्यासाठी त्याची काळजी घ्यायची आहे की आपली पट्टी ती उंचीला कमी जास्त झाली नाही पाहिजे पट्टी लावता वेळेस, म्हणजे जी पट्टीचा कपडा आहे तो जास्त कमी झाला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. आणि बॅक साईडला आपल्याला इथं हुक लुक पट्टी तयार करून घ्यायची. आता तयार करून घेतल्यानंतर इथं एकावर एक ठेवून आपल्याला याला टाचणी लावून घ्यायची, म्हणजे फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही, नाहीतर कमी जास्त होतं फिटिंगमध्ये, म्हणजे लक्षात येत नाही आपल्याला काय करायचं काय नाही नवीन शिकत असताना. तर त्यासाठी इथं अशा टाचण्या लावून घ्यायच्यात. बघा आता आपला गळा परफेक्ट तयार झालाय. आता पाठीचा भाग आहे तो उलटाच ठेवायचा आहे, त्याच्यावरती समोरचा भाग आहे सुईचा ठेवायचा आहे आणि शोल्डरला शिलाई मारून घ्यायची, एकदम कठीण शिलाई मारायची. पाच नंबर मारा किंवा पक्की मारली तरी चालेल, डबल शिलाई मारून घ्यायची. नंतर मग तुम्हाला शोल्डर आहे ते आपल्याला अर्धा इंच गळ्याच्या बाजूला आणि पाव इंच शोल्डरच्या बाजूला शिलाई मारून घ्यायची आणि शिलाई पक्की मारायची, दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची. आता नंतर आपल्याला शोल्डर आहे दोन्हीकडे सेम आहे का चेक करायचंय आणि नंतर आपल्याला निशाण करून घ्यायचंय. बॅक साईडचा शोल्डर जास्त असेल रुंदीला तर दोन्ही लेवल आली पाहिजे आणि त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची, नंतर एक्स्ट्रा आहे ते कट करून टाकायचं आणि काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे शोल्डरचा पुढचा आणि मागचा भाग सेम आला पाहिजे. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला इथं बाही तयार करून घ्यायची. आता बाही तयार करायच्या अगोदर आपल्याला पुढच्या भागाला पट्टी लावून घ्यायची. तर पुढच्या भागाला जशी बॅक साईडला पट्टी लावतो तशीच लावायची, सरळ पट्टी लावून घ्यायची. तुम्ही दोन इंच रुंदीची काढू शकता आवडीनुसार किंवा दीड इंच रुंदीची पण काढू शकता. इथं पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची, त्याच्यानंतर याच्यावर दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारताना पाच नंबर वापरले तरी काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे काय होतं की आपल्याला एका धाग्यामध्ये ब्लाऊज पूर्ण होतो एका रीलमध्ये, कारण कधी कधी छोटे रील असतात आणि धागा पुरत नाही, असं पण होतं. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई धागा पुरत नाही एक ब्लाऊजला, तर सारखं खोलून खोलून धागा संपून जातो जर आपल्या काही चुका झाल्या तर, म्हणून पाच नंबरची शिलाई मारायची म्हणजे धागा वाचतो आपला. म्हणतात की ताई एवढ्या बारीक बारीक गोष्टी तुम्ही का सांगता, पण ज्या नवीन ताई शिकतात त्यांच्यासाठी सांगते. आता इथं बाही आहे तर दोन्ही बाह्या सेम ठेवून घ्यायच्या आता आणि समोरासमोर खड्ड्याचा भाग येतोय का बघायचं, त्याच्यावर अस्तर ठेवायचंय आणि शिलाई मारून घ्यायची पाच नंबरची. सुईची बाजू खाली ठेवायची, अस्तरवरती ठेवायचे आणि नंतर शिलाई मारायची. एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा, मग दाब शिलाई मारायची अस्तरवरती आणि डबल फोल्ड करायचे, म्हणजे आतमध्ये अस्तरचा कपडा गेला पाहिजे. वरून पाच नंबरची शिलाई मारताना पाव इंच शिलाईमध्ये मारायचे, म्हणजे याच्यावर तुम्हाला लेस लावायची असले तुम्ही लावू शकता. याच्यावर मी लेस लावणार आहे तर मी पाव इंचावरती शिलाई मारली आणि नंतर वरची साईड आहे ती आपल्याला पाच नंबरची शिलाई मारून एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा. आपला अस्तर इथे परफेक्ट कटिंग आहे. कधीही अस्तर परफेक्ट कटिंग असल्यानंतर एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करायचा आहे ब्लाऊज पीसचा. तर कधी पण ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज कटिंग करताना अस्तर परफेक्ट कटिंग करायचं आहे आणि ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आता इथं बाही पण बघायची आहे, सुईच्या बाजू उलटी बाजू, कारण का पुढच्या साईडलाच खड्डा आला पाहिजे. आपण अर्धा इंचाचा जो सेप देतो तो पुढच्या भागाला आला पाहिजे, त्याच्यासाठी आधी चेक करून घ्यायचं आहे, उलटं सुलटं बाही झाली नाही पाहिजे. आणि शोल्डर इथे परफेक्ट शोल्डर, बाहीचं शोल्डर आणि म्हणजे बाहीचा मध्य आणि शोल्डरचा मध्य परफेक्ट आला पाहिजे, याची काळजी घ्यायची. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई मुंड्यामध्ये कमी पडतं, तर छातीचा एकचा चौथा भाग बा-, पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघा म्हणजे लक्षात येईल. छातीचा एकचा चौथा भाग त्याच्यामध्ये आपल्याला एक भागामध्ये अर्धा इंच मिळवायचं आहे, म्हणजे बाही आपली परफेक्ट इथे, अजिबात कपडा कमी पडत नाही मुंड्यामध्ये. तर इथं मी दोन्ही बाही जोडून घेतल्या, तर डबल शिलाई मारून घेतली, नाही तर तुम्ही म्हणता दाखवलं नाही ताई, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. आता साईडचा भाग आहे तो बघा परफेक्ट आलाय आपला, अजिबात कमी जास्त कपडा झाला नाही. अगोदर काय करायचं, शोल्डर जवळ पकडायचंय आणि नंतर मग आपण मुंड्यामध्ये जॉईन करायचे, थोडंसं कमी जास्त होते का ते चेक करायचंय. हे बघा परफेक्ट आले, काहीच प्रॉब्लेम आला नाही. बऱ्याच ताई म्हणतात की ताई उंची खालीवर होते, तर कशामुळे होते, आपलं शिलाई परफेक्ट जात नाही त्याच्यामुळे होतं. आता पाठीमागच्या टाचण्यात ते काढून टाकल्यात आणि कमर किती आहे ते मोजून घ्यायचे, दंडघेर किती ते मोजून घ्यायचे, निशाण करायचे, कवर शिलाई करायची. आधी आपण सुईच्या बाजूने शिलाई मारून घेतली, आता आपण आतून शिलाई मारतोय. दंडघेर तुमचा किती आहे तेवढं निशाण करायचंय, कमराचा भाग किती आहे ते निशाण करायचे. अगोदर एक पाच नंबरवर शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे दंडघेर एक इंच सोडलंय आणि कमराला पण एक इंच सोडलंय, मुंड्यामध्ये तो पाऊण इंच सोडायचे आणि अशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आपली एक कच्ची शिलाई. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, दंडघेर तुमचा किती येतोय ते बघायचंय आणि दंडघेरच्या निम्म लावायचं. अंगावरचं मेजर असेल तर ब्लाऊजचं असेल तर ब्लाऊजच्या निम्म लावायचंय. आणि हे बघा मुंड्यामध्ये छातीचा एकचा चौथा भाग लावायचा आहे, एक भाग किती येतो ते लावून घ्यायचंय मुंड्यामध्ये. नंतर कमराला किती एक्स्ट्रा येतोय त्याचा एकचा चौथा भाग करायचा, एक भाग लावून घ्यायचा. तर हा ब्लाऊज आहे अठ्ठावीस साईजचा, कमर आहे चोवीस आणि दंडघेर आहे दहा, दहाच्या निम्म पाच आलं आणि कमर चोवीस आणि छाती आहे अठ्ठावीस. तर परफेक्ट ब्लाऊज फिटिंग झालाय आपला. अशा प्रकारे बघा आतमध्ये जो एक्स्ट्रा गळा होता त्याला लेस लावून घेतली, बाहीला लेस लावून घेतली, लटकन तयार केले, तर खूप सुंदर ब्लाऊज झाला. ह्या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर अगोदर मी अपलोड केलेला आहे, तो जाऊन तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कटिंग कशी केली होती ह्या ब्लाऊज.